अजून आली वाटतं बैलजोडी. भाऊ, पकडून ठेव. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. आज आहे बैलपोळा आणि पिठोरी अमावस्याही आहे, पोळ्याची अमावस्याही म्हणतात त्याला. तर आज आपण बैलांची स्थापना करणार आहे, पूजा सर्व करणार आहे. घरातली साफसफाई झालेली आहे, आपल्याला आता देवपूजा करायची आणि बैलांची स्थापना करायची. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा, खूप छान व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. तर चला आपण आता एकदा पूजा करून घेऊ. ते बघा, पहिले आपण अगोदर नागपंचमीला जे नागोबा लावलेले होते ते काढून घेतले आणि आज ते पाण्यामध्ये व्हायचे. पुराचे पप्पा बाहेर गेले का त्यांच्यासोबत देऊन टाकेल, मग ते पाण्यामध्ये वाहून देतील. आणि आपली छान छान अशी देवपूजा झाली आणि त्यानंतर मग आपण इथे बैलांची स्थापना केली. अगोदर असं नवीन वस्त्रावर अक्षदा वाहून घेतल्या आणि त्यावर मग बैलांची स्थापना केली आणि मग फुलं सर्व वाहून आणि मग त्यांच्या पुढे असं वैरण म्हणून मग धान्य ठेवायचं असतं. असं काहीशी आपली साधी सिंपल आणि साध्या भोळ्या मनाने केलेली पूजा. आणि इथं दीप पण प्रज्वलित करून घेतलेले, अगरबत्ती पण लावून घेतलेली आहे. आणि आपण आता बैलांची पूजा करून घेऊ. बैलपोळ्याच्या दिवशी घरोघरी अशी बैलांची पूजा करतात. खरं तर बैलपूजाची मजा खेड्यावर असते. खेड्यावर कसं ओरिजिनल बैल असतात, त्यांचा दिवसभर साज शृंगार चालतो आणि मांडे बनवतात स्वयंपाकामध्ये गोडाधोडाचं, म्हणजे तिथे आपणही बनवतो पण आपले कसे तव्याचे पोळ्या असतात, त्यांचे कसे मांडे. आणि मग गावामध्ये बैलांची मिरवणूक, जे हनुमानपाशी त्यांची सर्वांची पूजा होते आणि ते म्हणजे गावाकडे सेलिब्रेशन जरा जास्त जोरात राहतं. आणि आपण मग असे मातीचे बैल आणतो आणि त्यांची स्थापना करतो. तर इथे मी 4 बैल आणलेले, एक घोडा आणलेला आहे बाजारातनं, मार्केटमधनं, तेही तुम्हाला दाखवेलच. आणि त्यांची अशी मस्त स्थापना केली, पूजा करून घेतली आणि पूजा आरती करून घेतलेली. अशी काहीशी आपली मस्त अशी बैलांची पूजा झालेली आहे. घड्याळात संध्याकाळचे 4:30 वाजलेले आणि दादू आणि त्याचे पप्पा आता चहा आणि बिस्किट खाऊन बैलपोळा बघण्यासाठी जाणार आहे गावाकडे.
बरोबर.
प्रतीक दादा पण जातोय, तयारी करतोय, तोही जातोय त्यांच्यासोबत. तर तो आता चहा बिस्किट खाऊन घेईल. आपण तिघंही मी त्यांच्यासोबत चहा पिऊन घेते आणि मग आपल्यालाही स्वयंपाकाला लागायचं आहे संध्याकाळच्या आता नैवेद्य गोडाचा स्वयंपाक नैवेद्याचा करून घेते आणि त्यांनाही बाय बाय करते. इकडे कुकर लावून दिलाय आपण आणि आपण आता इकडे भज्यांचंही पीठ भिजवून घेऊ. पण बाहेर वातावरण बघू शकताय तुम्ही, दिवसभर मस्त ऊन पडलेलं होतं आणि आता असं थोडंसं वातावरण हे झालेलं आहे, बहुतेक पाऊस येईल असं वाटतंय. बघूया आता पाऊस येतो काय. तर चला आपण आता भज्याचं पीठ भिजवून घेते आणि सर्व स्वयंपाकही करून घेते. इथं वाटीमध्येच भिजवू आपण आता भज्यांचं पीठ. हे सम्राटचं डाळीचं पीठ आणते मी, छान त्याचे एकदम कुरकुरीत असे भजे तयार होतात. आमच्या घरात तर सर्वांनाच आवडतात. आणि त्यावर आपण ओवा टाकून घेणार आहे अर्धासा चम्मच.
छोटा छोटा चम्मच आहे आपला, त्याच्यामुळे पूर्ण भरून घेते आणि असा हातावर असा क्रश करून घ्यायचा, म्हणजे मग त्याचा जास्त स्वाद उतरतो ओव्याचा. आणि चवीनुसार मीठ. पटपट आता स्वयंपाक करून घेते. कुकरच्या शिट्टीचाही मध्येच आवाज येतोय. आणि हे बघा, अर्धासा चम्मच आपल्याला हळद टाकायची आहे आणि एक चम्मच आपल्याला, एक किंवा तुम्हीच तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने आपण आता हे भज्यांचं पीठ असं एकदम असं मऊसूत असं भिजवून घ्यायचं आहे आपल्याला मस्त असं. आणि त्यामध्ये कांदा टाकून कांदा भाजी बनवायची आहे आपल्याला. थोडं पाणी थोडं थोडं टाकत आणि आपल्याला हे पीठ असं मस्त भिजवून घ्यायचं आहे भज्यांचं. गठुळे होऊ नाही द्यायचे आहे, एक सारखे असे भिजवून घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण भजे बनवू त्यावेळेला थोडासा अगदी चिमूटभर सोडा टाकायचा आहे. आणि आपण जे तेल गरम करतो ना भज्यांसाठी तेही चम्मचभर टाकायचं, मग त्याच्यामुळे आपले भजे छान एकदम मस्त जाळीदार तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला भज्यांचं पीठ भिजवायचं आहे. हे बघा, भज्यांचं पीठ तर आता भिजून झालेलं आहे. बाकीची तयारी करून घेते मी आता लगेचच. आपल्याला भजे कुरडई तळायची, त्यासाठी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि इकडे पूर्वा दिदी छोट्या छोट्या पोळ्या बनवते, तिला म्हटलं थोड्याशा बनव, तोपर्यंत मी इकडे तळण करून घेते. आणि असं फुल तेल तापवून घ्यायचं आणि सर्वात पहिले कुरडई तळायची. खरकाटं तेल झाल्यानंतर मग कुरडई उठत नाही. हे बघा, छान अशी कुरडई आपण आता तळून घेऊ. कुरडई अगोदर तळायच्या, त्यानंतर मग पापड वगैरे असतील ते तळायचे आणि नंतर मग खरकाटं तेल होतं ना भज्यांनी, मग पापड वगैरे व्यवस्थित उठत नाही. हे बघा, किती छान अशी आपली कुरडई एकदम फुलून आलेली. तर अशा पद्धतीने आता सर्वच एकदा तळण करून घेते मी. आणि इकडे नैवेद्याचं बी तयारी होते. देवांचा नैवेद्य भरून घेऊ आपण आता. भरपूर वेळ होत आलेला, जवळपास 6 वाजत आलेले आहे. बाहेर बैल जर आले तर मग आपल्याला पूजा करायला सोपं जाईल. आता देवाजवळच नैवेद्य ठेवून देते आणि मग लगेचच बाहेरचाही नैवेद्य मग ताट वगैरे बनवून ठेवू आपण. तर नैवेद्यासाठी पाणी. बैलांची पूजा करून घेतली आणि त्यानंतर आपण आता नैवेद्य तयार झालेला आहे आपला, नैवेद्य दाखवून घेऊ. इडापिडा जाओ बळीचं राज्य हो असं म्हणतात ना, तर बळीला भरपूर शक्ती असते. ती शक्ती आपल्या भाऊरायांना आणि पतिराजाला मिळावी म्हणूनच आपण दिवाळीच्या वेळेस, रक्षाबंधनच्या वेळेस जे म्हणतो ना, तर बळीला भरपूर अशी शक्ती असते. आज बैलांचा वाढदिवसच असं म्हटलं तरी चालेल. आजचा दिवस त्यांना पूर्ण आराम असतो आणि त्यांना भरपूर असा शृंगार केला जातो, साज सजावट. बाजारपेठ तर जर बघितली ना तर इतकी भरलेली आहे ना, तिथं इतक्या छान छान वस्तू असतात ना बैलांना सुशोभित करण्यासाठी, रंग असो भरपूर त्या त्या वस्तूंचं नावही आपल्याला फारसं जमणार नाही. आणि गावाकडे बैलपोळा म्हटल्यावर तर एकदम दिवाळीसारखाच सण म्हटला तरी चालेल, इतका जोरात सण असतो गावांकडे तर.
आणि पुराचे पप्पा आणि प्रतीक गेलेले गावाकडे बैलांची मजा बघण्यासाठी आणि कसं कसं गावाकडे बैलांची मिरवणूक निघते आणि ते सर्व बघतील ते. आणि आपल्याला जर शूट करून आणलं तर तेही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल. आपला आता नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आपल्याला आता बाहेर बैल आल्यानंतर त्यांचीही पूजा करायची आहे. तर आता ताट बनवून घेते आणि इकडे बैलांना दाखवण्यासाठी असं खाऊ घालण्यासाठी आपल्याला गहू घेतलेले आहे. आणि बघू आता बैल येतात की नाही, कारण आजचा दिवस त्यांचा खूप डिमांडचा असतो आणि सर्व मळ्यामळ्यांनी जे बैल असतात ते सर्व गावामध्ये जातात. आपल्या गावामध्ये मोठं असं हनुमानचं मंदिर आहे. मागच्या वर्षी आम्ही गेलेलो पूजा करायला तिथे. आता पुरज पप्पा नेमकी बाहेर गेलेले, थोडं लांब आहे, त्याच्यामुळे जाणं जमतं की नाही सांगता येत नाही. जर वेळेत आले तर मग आम्ही हनुमान मंदिरातही जाऊ, तिथेही पूजा करू आणि तिथे नारळ वगैरे फोडून तिथे जे हनुमानचाही आशीर्वाद घेऊ आणि बैल असतील तर त्यांचाही आशीर्वाद घेऊ, असं काहीसं राहील. तर बघू आता. एवढं तर झाली आपली एकदम मनोभावे घरातली सर्व पूजा झाली, बैलांची पूजा झालेली, मातीचे छान छान असे बैल आणलेले आपण, 4 बैल आणि एक घोडा आणलेला आहे आणि त्यांची छान अशी मस्त पूजा करून घेतलेली मनोभावे आणि त्यांच्याकडून आपण आता आशीर्वाद मागितला आहे. आणि चला आता पुढचं रुटीन चालू ठेवू आपण. आता बैलांच्या घुंगराचा आवाज येतोय, तर चला आपण आता पूजा करून घेऊ. बराच वेळची वाट बघितली बैल येतील बुवा असं, कारण सर्वच बैल गावामध्ये चालले जातात, मग इथं कॉलनीमध्ये बैल लवकर येत नाही, पण घुंगरांचा आवाज येतोय. तर आपण आता पूजेचं सर्व साहित्य घेऊन बाहेर जाऊन उभं राहू, म्हणजे पटकन आपल्याला बैलांची पूजा करता येईल. तर चला, छोटे छोटे बैल आलेले आहे बघा, मस्त सजावट केलेली आहे.
आले.
आणि जयच घेऊन आलेला वाटतं. काय रे इकडे मारत नाही ना रे?
पकडून ठेवा नीट. ऐ बास, हळूहळू.
आता हे घेतलं का आता सरळ निघा, टाइम होत आला, अंधार पडतो.
अंगावर जाऊन येतो.
गावात जाऊन आले का रे? गावात जाऊन आले.
नाही जायचंय गावात, इकडे चालेल डायरेक्ट.
इकडे कॉलनीमध्ये
इकडे कॉलनी एकाने बोलावलं तर सगळे बोलत करायचं.
सगळे बोलवतात. बरोबर. बैल जोडी छोटी छोटी मस्त पोरांना घेता येईल अशी.
आवडत नाही ते.
अजून आले तिकडं.
आले का?
हं.
देऊ का तोंडात? जमल का जयमाल?
अरे ना.
आहे का?
नाही का? टाकू पिशवी? नाव राहतं त्यांचं,
जोडी आली पण केवढी जोडी?
हा.
दोन मोठे आपले थोडं काय मोठे बाबा लय मोठे.
मान राहतो त्यांचा आज.
हा.
ओय,
टाकेल का?
बापा.
त्याला ते पकडलं जर. आला खास ना. ते बघ.
अजून आली वाटतं बैल जोडी.
ए, धरून ठेव बरं, हात सुटला.
भाऊ पकडून ठेव.
धरून ठेव एकदा. सुटलाय का?
इकडे जाऊ धरून.
नाही.
ये लय बेकार ओढून घेईल आपल्या दोघांना. धरायला काम होत नाही.
बस बस बस, जास्त जास्त नाही, ते फुगत आहे ना, त्याच्यामुळे जास्त नाही खाऊ घालत.
बस. हा हा, त्याला काही नाही तसं.
नाही, काही नाही.
हा, नंतर देता येतं ना, एकाच वेळेला जास्त होऊन जातं ना.
हा, फुगून जातं ते, प्रत्येकाचे थोडे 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 खाऊ घालावं लागेल.
बरोबर. हो, थोडे थोडे. हं?
अशी
पूजा झाली.
झालं तर चला.
एक फोटो काढू, थांब.
हा, चला जरा इकडे इकडून जरा.
मध्ये या, मध्ये या.
हा, जरा काही नाही.
मला काय भीती वाटते.
काही नाही करत.
नाही,
नाही पकडा.
तिकडून धरून राहतो काय.
राहू काय नाही, काही नाही, येऊ का?
मध्ये या, मध्ये.
पकड काही.
त्याला इकडे वळण थोडं.
भाऊ पुढे घे थोडं.
धरा इकडं. तिकडे पकडा ना.
बाबा थोडी मागे सरका.
हा,
इकडून धरा.
ती गेली का?
एक सोडली का दुसरे जात होते.
दुसरी गेली. हा, राम राम.
राम राम.
त्यांचं पोट भरून गेलं.
एकदम छान अशी आपली बैलांची पूजा झाली. दारावरच आपल्याला मस्त बैल आले, त्यांची पूजाही करता आली. कारण प्रतीक आणि त्याचे पप्पा अजून काय आलेले नाही, त्याच्यामुळे आपल्याला बहुतेक आता हनुमान मंदिराकडे जाणं काही जमणार नाही. तर आपली इथेच मनोभावे बैलांची आज बैलपोळ्याच्या दिवशी पूजा झाली आणि छान छान छोटे छोटे बैल होते, त्यांची मस्त सजावट केलेली होती, त्यांच्यासोबत थोडे फोटोही काढले. आणि आपण आता व्हिडिओचं इथेच एंड करू. तुम्हाला माझा हा बैलपोळ्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. गेटचा आवाज आलाय आणि प्रतीक आणि त्याचे पप्पा आलेले, पूर्ण गुलालाने भरलेले आहे बघा.
भरपूर झटकला आम्ही तो.
झटकला का? गावाकडे गेले होते, मग बैलपोळ्याचा आनंद घेण्यासाठी मस्त सेलिब्रेशन केलं.
भाऊ
हे बघा गुलाल पूर्ण भरलेले, हे तरी कमी भरले. दादू बघा नाचले का रे?
संपलं.
संभळ होता. अरे वा, म्हणजे तुम्ही आठवण असं नका करू. अवघड आहे बाप्पांचं एकदम.
ते एकच आयुष्य मिळतं, तुम्ही आनंद घ्या एका आयुष्याचा.
आयुष्यात आनंद घ्यायचा.
हा, नंतर जॉईंट पेन चालू झालं ना, मग असं करता येत नाही. जब तक जॉईंट्स चांगले ना तो आनंद घ्या.
मस्त गावाकडे जाऊन बैलपोळ्याचा आनंद घेऊन आले आणि आपल्याला हनुमान मंदिरात जायचं होतं, पण आता भरपूर 8 साडेआठ वाजलेले. तर आता आपण इथंच दारापुढे मस्त बैलांची पूजा केली आणि मस्त ते आपण आशीर्वाद घेतले बैलांचे. तर आता व्हिडिओचं इथेच एंड करू.
थांबा, तुला मी काही क्लिपा देतो, तुझ्या सबस्क्रायबरना बैलपोळा दाखव.
बरं बरं, अजून एक व्हिडिओ बनवू आपण याच्या व्यतिरिक्त, एक वेगळा व्हिडिओ बैलपोळा, गावाकडचा बैलपोळा, तर तोही बघा तुम्ही. Bye bye.
Subscribe.